तरी मंजुळा लगविली. थट्टा मस्करी कुणी व केली, वाऱ्या त्या गण सजवनान हिजी बाई मंजुळा लगविली, हिजी तरी मंजुळा लगविली. उगावा तुया नारावयन, आधी उगव माझ्या नदारी, तवा श्रावण बाळाव संग, दुधाबाई तुपाची करवण्यारी, दुधा तरी तुपाची करवण्यारी. आधी उगव माझ्या वदारी, दुधा दूध तरी तुपाची करवण्यारी, दुधा तरी तुपाची करवण्यारी. उगावा तुया नारावयना, आधी उगव माझ्या नगरी, तवा ऋषिया बाळाव संग, दूधबाई भाताची करवण्यारी, मग बाई पिरतिंब धुंडवसारी. दूध भाताची करवण्यारी, मग तरी पिरतिंब धुंडवसारी, मग तरी पिरतिंब धुंडवसारी. उगावलाया नारावयना, माझ्या दैव ज्याच्यान कोणी, हातबाई जोडीते त्याला व दोन्ही, हात तरी जोडीते त्याला व दोन्ही.
उगावलाय नारायण माझ्या दर्वव ज्याच्या नीट, बाळा तरी दर्शवनाला उठ, बाळा तरी दर्शवनाला उठ. माझ्या दर्वव ज्याच्या नीट, बाळ तरी दर्शवनाला उठ, बाळकी दर्शयानाला उठ.